नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ईशान नित्याला तू कुठे होतीस, आम्ही रात्रभर जागे आहोत असं बोलतो आणि तू ठीक आहेस ना असं विचारतो. तुझी माफी मागतो कारण मी तुला समजून त्या पाहुणीला सोबत घेऊन गेलो आणि मला तेव्हाच कळालं तू अधिराज सोबत असणार, त्याच्यामुळे माझं टेन्शन अजूनच वाढत गेलं असं सांगतो आणि बोल की काहीतरी असं म्हणू लागतो आणि त्या अधिराजने तुला काही केलं तर नाही ना असं विचारतो आणि तेव्हा नित्या त्याने काहीही मिसबिहेव केलं नाही असं सांगते आणि एकही क्षण तो माझ्याशी काही चुकीचं वागला नाही, उलट तो होता म्हणूनच मी सेफ होते असं सांगते आणि जंगलात मी एकटी असते ना तर इथपर्यंत पोहोचलेच नसते असं सांगते. तर ईशान अजून बोलत असतो तर नित्या ईशानला आपण नंतर बोलूयात का असं बोलून तिथून निघून जाते. तर तेव्हा अण्णा आणि राजमा सुद्धा आतमध्ये निघून जातात. तर तेव्हा ईशान मनातल्या मनात बोलतो की तुला आणि त्या अधिराजला एक दिवस बघून घेईन. तर इकडे अधिराज घरी पोहोचतो तेव्हा सर्वजण पुढे येतात. विमल अधिराजला जवळ घेते आणि बोलते किती वेळ वाट बघायला लावलीस. त्यावेळी पाहुणी सुद्धा अधिराजला बोलते की कुठे होतास तू रात्रभर, त्यामध्ये कुणाच्या डोळ्याला डोळा लागला नाही असं बोलू लागते. वा अधिराज कुठे का असेना पोहोचलो आहे ना धडधाकट असं बोलतो आणि घरात निघून जातो. तर इकडे नित्या खोलीमध्ये असते तेव्हा ईशान तिच्या जवळ येतो आणि झाला का आराम करून असं विचारतो आणि मगाशी तुला वेळ नव्हता म्हटलं आता जाऊन विचारावं बोलावं म्हणून आलो आहे असं बोलू लागतो. तेव्हा नित्या शांतच असते आणि ईशान काय घडलं काल रात्री, कुठे होतात तुम्ही दोघे असे विचारू लागतो आणि एक साधा आणि सोपा प्रश्न विचारला आहे तुला, त्याचंही उत्तर मिळणार नाही का असं रागातच तिला विचारतो. तेव्हा नित्या तुझं हे हक्क गाजवणं मला मान्य नाही, त्यामुळे तुला मी उत्तर देणार नाही असं सांगते. तेव्हा ईशान माझं प्रेम आहे तुझ्यावर, आपलं लग्न होणार आहे, तेवढ्याही हक्काने मी तुला विचारू शकत नाही का असं बोलू लागतो. तेव्हा नित्या तिथून निघून जात असते. ईशान नित्याचा हात पकडतो आणि हे जे तू काही वागत आहे ना ते खूप चुकीचं आहे असं बोलतो. काल रात्रभर तू गायब होतीस आणि अधिराज सोबत होतीस म्हणून विचारत आहे असं बोलतो. तेव्हा नित्या मला माझी जबाबदारी कळते, मी स्वतःला सांभाळू शकते, चांगलं वाईट मला कळतं आणि मी कुठे होते, कोणासोबत होते आणि कोणत्या परिस्थितीत होते याची जाणीव आहे मला असं सांगते आणि त्याबद्दल काळजीमध्ये असायची काही गरज नाही असं सांगते. तर त्यावर ईशान हे बरोबर नाही असं ओरडतो. तर तेव्हा नित्या इथून निघून जा असं त्याला बोलते. तेव्हा ईशान ठीक आहे असं बोलतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे वसुंधराबाईंनी एका गुंडाला जीवानिशी मारलेलं असतं. तर रावसाहेब तिथे येऊन बोलतो की बास करा की, झालं की, मेला आहे तो, त्याला त्याची शिक्षा मिळाली आहे. तेवढ्यात तिथे पिंट्या येतो आणि सांगतो की ईशान इकडेच यायला लागला आहे. तर तेव्हा वसुंधराला धक्काच बसतो. तेव्हा रावसाहेब वसुंधराला याचं काय करायचं असं बोलतो. तेव्हा वसुंधरा बोलते की कड्यावरून फेकून द्या याला, जनावराच्या तरी कामाला येईल आणि बाकीच्यांना बघत काय आहे त्याला उचला की असं बोलते. तेव्हा बाकीचे गुंड त्याला उचलून घेतात आणि तिथून निघून जातात. पिंट्या या रक्ताचं काय करायचं असं विचारतो.
तेव्हा वसुंधरा तेथील एक पाण्याचं मोठं भांडं घेऊन तिथे ओतते. तेवढ्यात ईशान तिथे येतो. तेव्हा वसुंधरा अहो शहाणे साहेब, घराची साफसफाई चालू आहे ना असं सांगते आणि काय काम काढलं आहे असं विचारते. त्यावर ईशान नित्या आणि अधिराज असं बोलू लागतो. तेव्हा वसुंधरा मला माहिती आहे असं सांगते. तर ईशान कुठल्याही परिस्थितीत आपली ठरलेली डील व्हायलाच पाहिजे असं सांगतो. वसुंधरा एवढंच आहे ना? तेव्हा वसुंधरा हाच विचार आमच्या मनात ट्वेंटी फोर बाय सेवन असं बोलते. आज दिवस मावळायच्या आत अधिराज पेपरवर सह्या करणार, तुम्ही निश्चिंत राहा असं सांगते. तर दुसरीकडे नित्या एकटीच खोलीमध्ये बसलेली असते आणि तिला त्या वाड्यामध्ये तिच्यासोबत काय काय घडलं आहे ते सगळं आठवत असतं. तितक्यात तिथे राजमा आणि अण्णा चहा घेऊन येतात आणि अण्णा तिला जंगलामध्ये काय घडलं हे विचारू लागतात. तेव्हा नित्या तिच्यासोबत जे घडलं ते सगळं सांगते. तेव्हा राजमा आणि अण्णांना धक्काच बसतो. तर इकडे अधिराज लाकडं फोडत असतो. तेव्हा पाहुणी तिथे येते आणि बोलते, तुझे हात चालत आहेत, तोंडाला काय टाळं लावलं आहेस का? आणि मी एकटीच बोलत आहे, आल्यापासून एक शब्दही धड बोललेला नाहीस असं त्याला बोलू लागते. तेव्हा अधिराज तिच्याकडे लक्ष देत नाही. पाहुणी अधिराजला पुन्हा पुन्हा विचारू लागते, पण अधिराज काही तिच्याकडे लक्ष देत नाही. इतक्यात लवली तिथे जोराने पळत येतो आणि चल लवकर, त्या रेस्ट हाऊसवर खूप गर्दी जमा झाली आहे असं बोलतो आणि सरपंच बाईंनी बोलवलं आहे असं सांगतो. तेव्हा पाहुणी कशासाठी असं विचारते. तर लवली हा जमीन नावावर करणार आहे ना त्याच्यासाठीच असं बोलतो. तेव्हा अधिराज नित्या मॅडम कुठे आहेस? तर इकडे नित्याला तिच्या आईचा फोन आलेला असतो. ती तिच्या आईला बोलत असते, आई तू इकडे ये, मला काहीतरी वेगळंच वाटत आहे, मला तुझी गरज आहे असं सांगते. तेव्हा तिची आई Nitya grow up, don't behave like a child असं बोलते आणि हा प्रोजेक्ट झाल्यापासून सतत काही ना काही अडचणी येत आहेत, ते ठीक आहे आणि आता सगळं ठीक होणार आहे असं बोलते आणि महत्वाची जमीन आपली ताब्यात येणार आहे आणि ही वेळ इमोशनल व्हायची नाही असं तिला बोलते आणि फोन ठेवून देते. तेव्हा नित्या रागाला येऊन तेव्हा नित्या रागाने फोन फेकून देणार असते. तेव्हा ईशान तिला बोलतो की हा फोन माझा आहे आणि फोन हातामध्ये घेतो. तर रेस्ट हाऊसवर सगळेजण जमा झालेले असतात. इतक्यात अधिराज तिथे येतो. तेव्हा विमल अधिराज समोर जाते आणि हात जोडते. तेव्हा अधिराज विमलचे डोळे पुसतो. ते बघून नित्याला सुद्धा थोडा त्रास होत असतो आणि नित्या समोर जातो. तेव्हा वकील सुद्धा तिथे आलेले असतात. अधिराज नित्याकडे कागद मागतो. ईशान वकिलांकडून कागद घेतो आणि बोलतो की जिथे जिथे खुणा केल्या आहेत ना तिथे तिथे सह्या करायच्या. तेव्हा अधिराज पेन घेऊन कागदांच्या वर सह्या करू लागतो. तेव्हा विमल जोराने रडू लागते. सर्व कागदांच्या वरती सह्या करतो. तेव्हा नित्या आणि ईशान खूपच खुश झालेले असतात.